हॅलो, हाय, नमस्ते. मी स्नेहा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. दिवसाची सुरुवात माहिती का माझी मुलांपासूनच होती. सगळ्यात आधी उठायचं, त्यांना आवरायचं, त्यांचे टिफिन वगैरे करायचे, त्यांना आंघोळ पाणी घालायचं, नंतर शाळेत नेऊन सोडायचं. तिकडून आल्याच्या नंतर जो काही मला रिकामा वेळ मिळतोय तर मग त्या वेळेत काम करायचं. तर हे झाडू वगैरे मारायचं काम, केरकचरा काढायचं आंघोळीच्या आधीच करते, कारण नंतर डस्ट वगैरे राहते आणि आंघोळ करून हे सगळं केलेलं मग मला नाही आवडत. म्हणून आंघोळीच्याच आधी जे काही झाडू मारायचं राहतो, टेरेस झाडायची राहती, पायऱ्या झाडत न्यायच्या राहत्या खाली, मग ते सगळं मी करून घेते. त्याच्यानंतर हे इकडे माझं सगळं झाडून वगैरे झालं, नंतर खाली गेले, आंघोळ वगैरे झाली, मस्त फ्रेश झाले आणि त्याच्यानंतर स्वतःचं आवरायला घेतलं. सकाळीच एकदम फ्रेश तयार झालं, केस वगैरे विचरून घेतले, काही टेन्शन राहत नाही आवरा सावरायचं. इकडे मस्त केस वगैरे विचरून घेतले आणि छान तयार झाले. आणि आमच्या इकडे एक सिस्टीम आहे आमच्या घरामध्ये, ज्यांनी केस विचरले ना त्यांनी सगळ्यात आधी केस कंगीतले केस ना काढून फेकायचे. ते मी असो की घरात कोणताही व्यक्ती असो, कंगव्यात केस ठेवलेले ते आम्हाला बिलकुल आवडत नाही. मग इकडे केस वगैरे काढून फेकून दिले. आणि टिकलीशिवाय तर आपला दिवस चांगला नाही आणि माझ्या मिस्टरांना बिना टिकलीत मी बिलकुल आवडत नाही, म्हणून सगळ्यात आधी इकडे टिकली वगैरे लावून घेतली आणि दर्शन घेतले. नंतरच आपल्या कामाला आणि व्हिडिओला स्टार्टिंग केली. चला तर.
हाफ डे असल्यामुळं मुलांची शाळा लवकर सुटणार आहे, तरी पण मी आधी घर वगैरे आवरलं, झाडू वगैरे मारला, वरचं आवरलं आणि आता मला करायचं आहे स्वयंपाक. 11 वाजले, मुलांचा यायचा वेळ झाला आणि ते आले की त्यांना जेवायला सगळ्यात आधी लागतं, भूक लागून जाते. आणि मुलांनी माहिती का काय केलं, तुम्हाला दाखवते या इकडे. हे बघा, गौतम बुद्धाला नेकलेस घालून ठेवलाय. कोणी घालतं का? पण आमचे पोरं काही ना काही कुटाणा करतच राहतात. बघा, आता मला करायचं आहे स्वयंपाक, तेच करते आणि नाश्ता काहीतरी करते, कारण 11 वाजले, आणखी माझा नाश्ता नाही झालेला. चला आता कंटिन्यू करू.
सगळ्यात आधी तर मी इकडे नाश्ता वगैरे करून घेतला. बघता बघता 11:30 झाले आणि मुलांचा शाळा सुटायचा टायमिंग झाला होता. राणाचे पप्पा गेले होते किराणा आणायला. म्हटलं ते आल्याच्या नंतरच स्वयंपाक वगैरे करा आणि ते स्कूटी घेऊन गेले. तर मला इतकी माझी तारांबळ झाली ना आज, दोन्ही मुलांना मला पायीच घ्यायला जायचं काम पडलं. ते म्हटले मी येतो 15 मिनटं, पण कशाचं 15 मिनटात त्यांना पूर्ण 12 वाजले. ते घरी 12 वाजता आले आणि तेव्हापर्यंत मग मी मुलांना घ्यायला गेली. दोघांनाही आधी राणाला आणला, नंतर अक्षूला आणला, दोघांनाही घेऊन आले. नंतर त्यांनी हा किराणा आणला होता, काही भाजीपाला वगैरे आणला होता, आधी तो भरायला घेतला. म्हटलं भरून ठेवलेलं बरं, नाही तर लेकरं पुन्हा इकडे तिकडे अस्तव्यस्त करत. मग जे ते जारमध्ये आपापल्या दाढी दुडी म्हणजे भरून ठेवल्या. काचेच्या भरणीत भरल्यानंतर असं पटकन दिसतं की कशात काय आहे. आणि जो एक्स्ट्राचा किराणा होता तो डब्यामध्ये भरून ठेवून दिला.
आणि सकाळचे चहा नाश्त्याचे भांडे वगैरे पडलेले होते, ते पण घासून वगैरे घेतले आणि एक्स्ट्राचे थोडे भांडे काढले होते. हे कॅटली तेलाची वगैरे जे राहती ती पण कधी मधी काढते, कारण किटन चढलेलं राहतं आणि घाण होऊन जाते. मग तिला पण साफ करायला घेतलं, तिला स्वच्छ घासघूस करून घेतलं, भांडे घासले, किचन ओटा साफसूफ केला आणि म्हटलं त्याच्यानंतरच स्वयंपाकाला लागेल. काही जास्त स्वयंपाक मला करायचा नव्हता, थोडाफारच होता. आणि मग म्हटलं की नंतरच करेन, कारण किचन एकदा क्लीन झालं ना की स्वयंपाक करायलाही चांगलं वाटतं आणि आपल्याला तिथं वापर करायचा राहतो तेव्हाही मग मस्त वाटतं. मग इकडे मी भांडे वगैरे सगळे घासून घेतले, किचन घासली, गॅस घासला आणि बेसिंग वगैरे मस्त छानपैकी इकडे आपली क्लीन वगैरे करून घेतली. आणि हे लायटर आहे ना, वॉटरप्रूफ लायटर आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे मग ते पण घाण होतं आणि मला ते चांगलं वाटत नाही. मग त्याला थोडंसं घासून घेते म्हणजे ते पण स्वच्छ दिसतं. इकडे माझी क्लिनिंग होत आली आहे. मग इकडे जे काही त्यांनी किराणा वगैरे आणला होता, काचेचे जे जार होते मी भरून ठेवलेले, ते व्यवस्थित ज्या त्या ठिकाणी इकडे लावून दिले. आणि त्यानंतरच अक्षूचं सुरू होतं. अक्षू माझ्याकडे ग्रीन कलरची बॉटल घेऊन आली, म्हटली मम्मी याला मला छिद्र तरी पाडून दे. स्वतःच आधी घेऊन बसली होती देवाजवळ, दिव्याजवळ. तिला काही जमलं नाही, कारण तिला काढायची होती त्याच्यात रांगोळी, नाही तर पाणी घेऊन खेळायचं राहतं. मग मीच एक स्पोक जो राहतो ना आपला काटेरी चम्मच, त्याच्या सहाय्याने तो चम्मच गरम केला आणि बॉटलला छिद्र पाडून पाडून दिले तिला. कारण म्हटलं मग तुला काय करायचं कर. आणि त्यांनी रांगोळी खरंच खूप बॉटलनी रांगोळी छान आहे ती बरं. मी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं, त्याला असं छिद्र करायचं 2-4 आणि नंतर त्याच्यामध्ये रांगोळी भरायची, जो कलर हवा तो, आणि असं हात फिरवत गेलं ना खूप छान असे डिझाईन तयार होती. माझी रांगोळी संपलेली आहे, आता मला रांगोळ्या घ्यायच्याच आहे दिवाळीसाठी.
इकडे की नाही माझे मस्त सगळे भांडे वगैरे घासून झाले. किचन ओटा पण बघा मी किती मस्त छान स्वच्छ असा पुसून घेतला. असंच किचन ओटा मला नेहमी आवडतो स्वच्छ ठेवायला. आता मला करायचं आहे जेवण, भूक पण लागली आणि आता वाजले आहे 2 दुपारचे, कारण सकाळी मी नाश्ता केला होता, त्यानंतर जेवण वगैरे माझं व्हायचं आहे. कपडे वगैरे धुवायचे होते ते धुवून घेतले, बाकीचे राहील कामं आता जेवण करते, त्याच्यानंतर मला फरशी पुसायची आहे.
आज जेवणामध्ये मी सिंपलच मस्त इकडे उडदाची डाळ, मिरच्याचा ठेचा आणि ज्वारीच्या भाकरी बनवून घेतल्या होत्या. आणि दुपारचे 2 वाजले, मला खरंच खूप जोराची भूक लागली होती. म्हटलं आधी जेवण करते आणि राहिलेली कामे नंतर करते. मग सगळ्यात आधी इकडे मी मस्त जेवण वगैरे करून घेतलं आणि बाकीची कामं राहिली, मग त्या कामाला सुरुवात केली. त्याआधी
त्याआधी चला तुम्हाला एक गोष्ट दाखवते इंटरेस्टिंग, म्हणजे माझ्यासाठी तर आहे पण ती मला छान आवडली आणि फार आवडली. राणाचे पप्पा मुंबईला गेले होते ना तेव्हा येताना घेऊन आले आणि त्यांचं कसं राहतं, त्यांना कोणतीही गोष्ट ब्रँडेड आणि छानच आणतात. चला तुम्हाला दाखवते काय आहे तर, तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान आणि सुंदर काचेच्या बॉटल आहे, त्यांनी पाणी प्यायसाठी म्हणून घेऊन आले. असं आहे, हे याचं झाकण आहे आणि याचा डिझाईन तर एकदम छान केलेली आहे, मला खूप आवडली. हे बघ किती मस्त भारी वाटते.
मलाकी म्हणून आहे, 75 cl crystal edition from land of India. इंडियाचेच product आहे आपले, पण खूप मस्त आहे. डिझाईन किती छान आहे ना, मला आवडले. खूप मस्त वाटतात बॉटल काचेच्या. फक्त मुलांपासून आम्हाला सांभाळून ठेवणं आहे. आणि अशी काचेची रॅक वगैरे असली किचनमध्ये की डेकोरेट म्हणून ठेवायला मला आवडतं. पण जेव्हा आमची ट्रॉली किचन वगैरे होईल ना, मॉड्युलर किचन म्हणतात, माझं स्वप्न आहे माझी पण किचन मॉड्युलर किचन व्हा. आणि जेव्हा तशी झाली की मग मी हे मस्त डेकोरेट करून ठेवा. वापरायचे तर नाही, कारण लेकरं फोडून आवडतात वापरायला, पण ते राहिलेही पाहिजे आणि टिकलेही पाहिजे. 4 बॉटलचा सेट आहे आणि खूप छान आहे. आता हिला वर ठेवून देते, कारण राणा अक्षू हाती घेतलं की फोडून टाकतात, त्याच्यामुळं. नाही तर खूप मस्त आहे. तुम्हाला कसं वाटलंय नक्की मला कमेंट करा. चला ठेवून दिलं. आता मला पुसायची फरची, फरची वगैरे पुसते. आणि अक्षूचं नारूचं काय माहिती बाहेर काय सुरू आहे, सारखा आवाज देणं सुरू आहे, मम्मी मम्मी मम्मी. काय किरकिर करतात ना लेकरं, काय माहिती. आरू अशी काय बसली दीदीच्या गोदीत? आ घाबरली दादा आला तर? दादा दादा होता का तो? तोंडाला बांधून होता पण तुला दिसला नाही.
मम्मीला घेऊन जायचं घर.
काय प्रॉब्लेम काय आहे तुझी? खेळू दे ना तिला पण.
मला खेळू देत नाही या.
हे बघा इकडे अक्षू काय करते, खेळणी खेळती आणि आरू तिचे भांडे उचकते. राडा बघा किती करून ठेवला. हे घरात करते ना पसारा, म्हणून मग मी काय करते तिला बाहेर देते असा पसारा करायला, आणि अक्षू इकडे मग बाहेर तिचा राडा वगैरे करत राहते.
हा, गप्प बस.
कारण घरात असलं की मग मला उचलावं लागतं आणि बाहेर तिने केलं की मला काही टेन्शन राहत नाही. तिचं तिचं ती भरून घेते व्यवस्थित, हो की नाही का? हां. आणि आरू उचकू लागते सगळं. अक्षू तिला खेळू दे, मला फरची पुसायची आहे, नंतर घेते मी.
हा, ओम दादा कधी तो मागे दादा
ओम दादा झोपलेला आहे, झोपलेला आहे.
कसं आला?
अक्षू खेळू दे तिला.
नाही, तू काय खेळू देत नाही.
नाही नाही, खेळू दे, खेळू दे. आरू आरू. अक्षूची खेळभांडी बघा किती छान आणि सुंदर आहे.
हे बघा चमचे 6 आहे.
गॅस आणि चम्मच पण किती सारे आहे ग तुझ्याकडे मस्त. माझ्या किचनमध्ये इतकी चम्मच नाही तितकी अक्षूच्या खेळभांड्यात इतकी चम्मच आहे.
6 आहे.
अक्षूकडे छोटीशी डॉल आहे, पिशवी आहे, सिलेंडर आहे, आणखी हे पोळपाट लाटणं. माझ्याकडे लहानपणी असे भांडे नव्हते, पण अक्षूकडे खूप मस्त छान छान भांडी आहे. आणि पण पोरगी टिकवत पण नाही. आरू गेली आता स्वयंपाक करायला. काय करते का आरू तू? खेळू दे अक्षू तिला, खेळू दे.
नाही ना ग.
लहान बहीण नाही, खेळू द्यायचं. कोणी फेकला? पडन ती, या पडली तर लक्ष ठेव तू फक्त.
नाही ग, मला नाही धावायचं.
आरू
जाय ग बाहेरच्या घरात.
ए धक्का नको देऊ. अगं राहू दे ना, खेळू दे ना.
नाही, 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 नाही.
अक्षुने दिलं तिला गेटमध्ये टाकून. तू का उचकते का आरू? नीट खेळायचं ना. दीदीने भांडे लावले की नाही? लावले ना.
येऊ दे अक्षू, 2 मिनिट थांब, मला फक्त फरशी पुसायची आहे.
अक्षूला म्हटलं थोडा वेळ आरूला तरी बाहेर घेऊन बस, मी तेव्हापर्यंत फरशी पुसते.
हा खेळू दे तिला, खेळते ती
कधीची म्हणती फरशी पुसते पुसते, आणखीन संध्याकाळ व्हायला आली पण माझी बाकीच आहे.
आणि मी आली आहे घरात, कारण आता मला पुसायची आहे फरची. फरची पुसून घेते, त्याच्यानंतर मला ड्रेस पण शिवायचा आहे. भरपूर दिवसांपासून मी ड्रेस घेतला पण माझा काही शिवून झालेला नाही, जसं तसंच पेंडिंग पडलेला आहे. आता मी काय करते, पटकन फरची पुसते, ड्रेसची कटिंग वगैरे करते, स्टिच करते आणि लगेच तुम्हाला दाखवते माझा ड्रेस झाला तरी कसा. नेहमी म्हणते की होईल होईल, पण सारखं पेंडिंग पडून राहतं आणि होत नाही. मग ती माझ्याकडून शिवून जीवावर येतं मला. आणि दुपार झाली की मग येते झोप आणि नंतर येतं मग मला झोपायला. आधी फरची पुसून घेते.
माझा की नाही इकडे स्वयंपाक करणं सुरू होता आणि राणाच्या पप्पाच नेमके माझ्या तोंडापुढे येऊन उभे होते, तर मला काही हसणं कंट्रोलच नाही झालं. आमच्या इकडे काहीतरी बोलणं सुरू होतं. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मस्त छान वांग्याची भाजी, भात आणि चपाती असं स्वयंपाक करून घेतला होता. अक्षूची आजी इथे येऊन बसली, तुम्हाला वाटत असेल काय सुरू आहे, तर माझं लक्षच नव्हतं. मी माझा माझा मोबाईल बघत होते आणि मुलं TV बघत होते. आरूला काय माहिती कधी तिच्या आजीचा पर्स दिसला आणि कधी नाही, तिने सगळं उचलून टाकलं. त्यांचे पैसे वगैरे होते, चाब्या होत्या, काही चेंज चिल्लर वगैरे होती. नंतर तिने सगळी उचक पाचक करून टाकली. आणि संध्याकाळच्या टायमाला तिचे आजोबा नेहमी त्यांच्यासाठी काही ना काही खायला घेऊन येत राहतात. जसा राणा झाला ना, आता 8-10 वर्ष झाले, ते काही ना काही त्यांच्यासाठी आणतात आणि नातवंड आजी आजोबांच्या लाडाचीच राहतात. तर आल्या आल्या ती आधी हाती घेतली आणि दरवाजातून गाडीचाही आवाज आला ना तरी तिला माहिती पडतं की बाबा आले, खायचं खाऊ तिच्या हाती देतात. आणि आमची मॅडम अशी काही घरामध्ये घेऊन फिरत राहती. सगळ्यात आधी किचनमध्ये घेऊन जाते आणि तिथून एक ताट प्लेट घेऊन येते आणि नंतर खायला बसती. त्यांनी आणले होते वाटते मंचुरियन्स, राणांनी प्लेटीमध्ये काढून घेतले. आणि आमच्या आरूचं माहिती का, हे इतके मोठे असून काही कामाचे नाही, पण ती लहान असून सध्या तरी बरंच काही काम करते आणि या गोष्टीचं मला फारच कौतुक वाटतं. चॉकलेटचे वेफर्स वगैरे असले तरी पण ती बाहेर नेऊन टाकते. आता बघा, त्यांनी नुसतं मंचुरियनचा कव्हर काढून टाकला, पण आमच्या आरूंनी <laughs> दरवाजाच्या बाहेर नेऊन टाकला. या गोष्टीचं मला हसायला पण येतं. आणि जेवण झाल्याच्यानंतर काही ताट प्लेटा जरी असताना आपण हात धुवून उठलो की लगेच उचलते आणि किचनमध्ये घेऊन जाते. चहाचे कप जरी दिसले तिला, रिकामे ग्लास दिसो, कोणतंही भांडं हॉलमध्ये दिसलं की ती पटकन नेऊन ठेवते. आणि सगळेजण हिचा या गोष्टीचा असा गैरफायदा घेतात की ती प्रत्येक काम ऐकते, त्यामुळे तिला सांगतात चम्मच आण, ती पटकन पडते आणि घेऊन येते. प्लेट जा तर प्लेट घेऊन येते. पाणी म्हटलं कसं का होईना सांडत वगैरे ती घेऊन येते.
त्यानंतर आता मला झोपायला जायचं होतं आणि इकडे मग मी रात्री पाणी प्यायला लागतं म्हणून बॉटल भरून घेऊन जात होते आणि नंतर इकडे बॉटल वगैरे भरून घेतली आणि नंतर इकडे आमचा असं झोपायचा काही सेटअप सुरू होता. मस्त अंथरूण वगैरे टाकून घेतलं आणि म्हटलं संध्याकाळची थोडीशी आपली स्किन केअर तरी केली पाहिजे. एकतर थंडी सुरू होत आहे ना, जशी थंडीची चाहूल सुरू होती ना तशी माझी स्किन एकदम ड्राय पडायला सुरुवात होती, कारण माझी स्किन खूप ड्राय आहे. त्याच्यामुळे थोडंसं बॉडी लोशन वगैरे चेहऱ्याला लावून घेतलं आणि मला असा काही चोटी वगैरे घातली असली ना की झोप येत नाही, त्यामुळे रात्रीची अशी वेणी बांधून ठेवते आणि चॉप वगैरे असला की डोक्याला टोचायची वगैरे भीती राहते. त्याच्यानंतर मस्त हातापायाला पण बॉडी लोशन वगैरे लावून घेतलं आणि ओठाला थोडे कडक वगैरे होतात, ड्राय होतात म्हणून थोडंसं लिप बाम वगैरे लावलं. त्याच्यानंतर व्यतिरिक्त मी असं दुसरं काही स्किन केअरसाठी वापरत नाही, नॉर्मली आपलं जे घरात असलं तेच. नंतर अशा प्रकारे दिवसाचा एंड केला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.